लक्षात घ्या, आख्यात म्हणजे क्रियापदाला आख्यात म्हणतात. आणि क्रियापदात वेगवेगळ्या काळासाठी वाक्याची रचना करताना क्रियापदाच्या स्वरूपात आपण बदल करतो, म्हणून क्रियापदाच्या रूपात होणारा जो बदल असतो त्याला विकार म्हणतात. म्हणून क्रियापदातील बदलाला आपण विकार म्हणतो. मग थोडक्यात आख्यात विकार म्हणजे काय? मग क्रियापदात होणारा बदल, म्हणजे क्रियापदातील बदल म्हणजेच आख्यात विकार. 7 प्रकारचे आख्यात विकार मानले गेले. आख्यात विकारासाठी एक टेबल आपण बघूया. समजा एक धातू आपण गृहीत धरू, तुम्हाला 100% प्रश्न येईल. विद्यार्थी मित्रांनो, समजा इथं आपण अनुक्रमणिका पाहू, ठीक आहे. आता इथं आहे एक तर काळ किंवा क्रियापदाचे अर्थ. काळाचे आख्यात आहे 4 आणि क्रियापदाचे आहे 3. क्रियापदाचं स्वरूप, क्रियापदाच्या स्वरूपावरून आपण आख्यात विकार सांगत असतो. तुम्हाला असं वाक्य गिक्य राहत नसते, यामध्ये डायरेक्ट काळाचं नाव किंवा अर्थाचं नाव राहील क्रियापदाच्या आणि त्याचं आख्याताचं नाव विचारू. म्हणजे इथं राहील मित्रांनो आख्याताचे प्रकार किंवा आख्याताचे नाव. मग क्रियापदात होणाऱ्या रूपावरून बदलावरून आख्याताचे नाव राहते. कसं बघा, पहिला जो राहते तो आहे वर्तमान काळ. वर्तमान काळ येते लक्षामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर आख्यातामध्ये आपण आख्यात विकारात आहे. आता आख्यात विकारामध्ये दुसरा भाग असतो भूतकाळ. भूतकाळ म्हणजे पेपरात येते भूतकाळाच्या आख्याताचं नाव काय. आणि मित्रांनो तिसरा राहते रीती भूतकाळ. तर थोडंसं तब्येत बरी नसल्यानं माझा आवाज बसला आहे, त्याबद्दल मी तुमचं सर्वांनी दिलगिरी व्यक्त करतो, त्रास होऊ राहिला असेल तर ठीक आहे. रीती भूतकाळ बघा, इथं आहे रीती भूतकाळ, ठीक आहे. आणि मित्रांनो नंतर असते भविष्यकाळ. म्हणजे थोडक्यात असे हे काळाचे 4 आख्यात विकार राहते. आणि मग राहते अर्थामध्ये, ठीक आहे. अर्थामध्ये पाचवा प्रकार आज्ञार्थ, आज्ञार्थ, त्याच्यानंतर राहते विध्यर्थ आणि मित्रांनो शेवटचा जो सातवा आख्यात विकार असतो तो आहे संकेतार्थ. इथे लक्षामध्ये संकेतार्थ.
संकेतार्थ येते लक्षामध्ये. ठीक आहे. हा, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्वच टॉपिक मी तुम्हाला आता यूट्यूबवर घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे. आणि वेगवेगळे एक्झाम म्हणजे कसे प्रश्न येतील किंवा नवीन प्रश्न कसे संकल्पनेला थोडंसं बदलून विचारलं जात आहे, ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. बघा, वर्तमान काळ मग कसं सांगायचं बा सर, हे पाठ करू का मी? पाठांतरापेक्षा एक वेळा समजून घ्या, वेळ वाचल. इकडे लक्ष द्या. बघा, समजा गृहीत धरू आपण पळ हा धातू, पळ हा धातू घेतला. पळ म्हणजे पळ या धातूपासून मला 7 प्रकारचे आख्यात आपण कोणत्या प्रकारे राहते ते बघू. 7 प्रकारचे आख्यात तयार करू, म्हणजे विकार बदल, क्रियापदात बदल करून बघू. बघा, कोणतेही वाक्य वर्तमान काळ होण्यासाठी धातूला त स्वरूप राहते. त स्वरूप म्हणजे काय? तो, ती, त किंवा ती. मोदीजी दौऱ्यावर जातात, रिस्पेक्टिव्ह पर्सन असेल तर जातात, त न शेवट. मुलगा असेल तर मी खातो, पितो, करतो, उठतो, बसतो, पाहतो, वाचतो. मुलगी असेल तर खाते, पिते, वाचते, असं धातूला त न शेवट होणारे वाक्य. मग इथं काय करतो आपण, वर्तमान होण्यासाठी काय करतो? पळतो म्हणजे पळतो म्हणजे त जुळलं, म्हणून पहिल्या आख्याताचं नाव इथं तयार. कोणता? प्रथम ता आख्यात. कोणता आहे? प्रथम ता आख्यात. ता, प्रथम ता आख्यात. मित्रांनो, पेपरामध्ये जर आता आलं वर्तमान काळाच्या आख्याताचं नाव काय, तर काय सांगाल? प्रथम ता आख्यात. ठीक आहे. आता ज्यांना येते आहे ह्या गोष्टी माहीत असेल ते जर व्हिडिओ पाहत असाल तुम्हाला वाटेल बा सर लय हळू घेऊन राहिले, भरपूर नवीन लोक असेल त्यांनाही कळलं पाहिजे. तुम्ही व्हिडिओची स्पीड वगैरे तुमच्या अँगलनं तुम्ही वाढवू शकता. इकडे लक्ष द्या. भूतकाळ आहे म्हणजे भूतकाळ काय असते? एखादी गोष्ट घडून गेली अशा अर्थाचा काळ भूतकाळ असतो. मग पळण्याची क्रिया घडून गेली असं दाखवायचं आहे तर आपण धातूला काय असते वाक्याच्या शेवटी? ल स्वरूप म्हणजे ला स्वरूप, म्हणजे तो छान पळाला 1600 मीटर किंवा 800 मीटर पोलीस भरतीत तो छान पळाला, शेवटी काय आला? ला. म्हणजे या लावरून म्हणजे धातूला ला स्वरूप आहे, म्हणून भूतकाळाच्या आख्याताचं नाव काय होते? काय असते? ला आख्यात. पेपरात जर आलं भूतकाळाच्या आख्याताचं नाव सांगा, काय सांगाल? ला आख्यात. समजून घ्या, 5, 6, 10, 15 मिनिटं जाईल, पण पेपरात कामाचं नाही. 15 मिनिटं नाही का आपल्याकडे? शांततेने ऐकून घ्या, समजून घ्या. रीती भूतकाळामध्ये समजून घ्या, कोणती तरी एक गोष्ट आधी वारंवार रोज घडायची, आता घडत नाही, अशा स्वरूपानं. जसं तुम्ही आता नोकरीला लागले किंवा लागले असं गृहीत धरा, या भरतीत तुम्ही लागणारच आहे. मग लागल्यानंतर तुम्ही कोणत्या तरी ग्राउंडवर जायचे आणि काय म्हणणार, मी सर्वात आधी समोर समोर पळत असे किंवा पळायचो असं नाही बोलणार का तुम्ही? म्हणजे काय, तिथं काय येते, तो माझ्या पुढे पळे, पळे म्हणजेच काय? एडके आहे म्हणजेच काय? एडके आहे म्हणजेच काय? अ प्लस ई, ऱ्हस्व किंवा दीर्घ तिथे दीर्घ ई सप्तमीची ई, ई आख्यात. पळे म्हणाल किंवा मग पळत पळत असे, तो छान पळत असे, ए आला. या ए वरून इथं काय? एडके आहे. इथे एका लक्षामध्ये म्हणजे मी इथं कंसात लिहितोय बघा, एडक्या येतोय इथं मात्राचा, म्हणजेच इथं आहे मग अ अधिक ऱ्हस्व न घेता दीर्घही घेतल्या गेली. आणि या ई वरून मग याच्या आख्याताचं नाव काय इथे एका लक्षामध्ये बघा. इथं थोडंसं मी तुम्हाला व्यवस्थित कळावं म्हणून परत लिहितो बघा. पळ हा धातू होता, याला आपण काय म्हणतो? रीती भूतकाळ. पळत असे, असे मध्ये हा जो मात्रा आलाय ना ए बद्दलचा, बाराखडी शिकवली तुम्हाला मी. इथं आहे हा मात्रा म्हणजे काय? ए, ए म्हणजे इथं काय? अ अधिक दीर्घही मानल्या गेली ऱ्हस्व मात्रा, लांबट उकार नाही इथं, पळे म्हणून दीर्घई, म्हणून ई आहे, म्हणून या आख्याताचं नाव काय येतो मित्रांनो? ई आख्यात. महत्वाचं आहे ना ई आख्यात. रीती भूतकाळाच्या आख्याताचं नाव सांगा असा प्रश्न आला, काय सांगाल आता? ई आख्यात. त्याच्यानंतर आहे मग भविष्यकाळ. तो समोर समोर छान पळेल, हा मात्रा म्हणजे ई आणि हा ल, ई आख्यात. मात्राचा एडके आहे परंतु याच्यात आपण ई घेतला ना, म्हणून ई आणि ल, ई आख्यात. मी छान पळील, नोकरीवर लागील म्हणजे लागेल असं, म्हणून ई आख्यात. म्हणून याच्या भविष्यकाळाच्या आख्याताचं नाव सांगा असा प्रश्न आला, काय सांगाल? ईल आख्यात, ईल आख्यात. इथे लक्ष द्या. नंतर आहे मग आज्ञार्थ. आज्ञा मागायची तुम्हाला, 4-5 लोक 100 मीटर धावत होते ग्राउंडवर आणि त्यांच्यासोबत धावण्यासाठी तुम्हाला त्यांची आज्ञा मागायची आहे समजा, काय म्हणाल? पळ धातू आहे तर पळू म्हणजे इथं काय येतो? उ म्हणजे उकार, म्हणजे इथं उ आला म्हणून उ वरून याच्या आख्याताचं नाव काय आलं? उ आख्यात. म्हणजे आज्ञार्थीचा आख्याताचं नाव येतो उ आख्यात. येते का लक्षात? पेपरात फक्त सेम आज्ञार्थी क्रियापदाच्या आज्ञार्थचा आख्यात काय, मग समजा उ आख्यात. ठीक आहे, लक्षात घ्या मग मुंबईसाठी आणि ZP आहे, कोणती एक्झाम, टॉपिक नाही बदलत, प्रश्न विचारण्याची पद्धत बदलते. विद्यार्थ, विद्यार्थमध्ये काय असतो? कर्तव्य वगैरे, इच्छा, आशीर्वाद. मध्ये पळा वा, वा म्हणजेच काय? वा आख्यात. वावे वेने क्रियापदाचा शेवट असतो विद्यार्थी, म्हणून विद्यार्थीचा आख्याताचं नाव आहे वा आख्यात. आणि संकेतार्थामध्ये असते पळता म्हणजेच ता, म्हणजे द्वितीय ता आख्यात, द्वितीय ता आख्यात. अशा प्रकारे आख्याताचे हे सात पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. मग वर्तमान काळाचा काय आहे? मग प्रथम आख्यात, भूतकाळाचा आहे ला आख्यात, मग रीती भूतकाळ ई आख्यात, ई रीती भूतकाळ ई आख्यात, भविष्यकाळ आहे ईल आख्यात, आज्ञार्थ आहे उ आख्यात, मग आहे विद्यार्थीमध्ये वा आख्यात आणि संकेतार्थच आहे द्वितीय ता आख्यात. असे सात आपले आख्याताचे प्रकार लक्षात ठेवा. काळाचे आहे 4 आणि अर्थाचे आहे 3. काळाचे 4, अर्थाचे 3. यावर नक्की प्रश्न येते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you, धन्यवाद.